उदगीरच्या इतिहासात प्रथमच अशा भव्य क्रिकेट चॅम्पियनशिपचे आयोजन करण्यात आले असून या क्रिकेट स्पर्धेमध्ये एकूण 40 संघांनी सहभाग नोंदवला आहे. यामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी एक चांगली पर्वणी मिळाल्याने ग्रामीण भागातील क्रिकेट खेळाडूकडून आनंद व्यक्त केला जात आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघाला भव्य असे पारितोषिक देणार असल्याचे आयोजकाकडून सांगण्यात आले आहे. काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कल्याणराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकांत पाटील यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले आहे.
नमस्कार. लातूर जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, सन्माननीय अमित भैया देशमुख साहेब, सन्माननीय धीरज भैया देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे उदगीर तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कल्याणजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लोकनेते विलासरावजी देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिप 2024 उदगीर येथे उदयगिरी हॉस्पिटलच्या पाठीमागे धर्मपाल चवळे मैदान येथे आयोजित करण्यात आले आहे असून ही स्पर्धा 17 मे ते 21 मे दरम्यान चालू राहणार असून या स्पर्धेत 40 संघांनी सहभाग नोंदवला आहे. तरी या क्रिकेट स्पर्धेचे अंतिम सामना व बक्षीस वितरण 21 मे रोजी ठेवण्यात आलेले आहे. या स्पर्धेतून निवड झालेल्या संघाला जिल्हास्तरीय सामना खेळवण्यात येईल. तरी क्रिकेट प्रेमींनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा.